17 ते 17,500 कॅरेट गेले आणि त्याचे आतापर्यंत 70-1 लाख रुपये झाले आतापर्यंत. माझं नाव विजय जगन्नाथ बोराडे. मी नाशिक पंचक जेल रोड येथील आमचा प्लॉट आहे. आपलं 7 बिघे क्षेत्र आहे. आपली 15 डिसेंबरची लागवड आहे, 15 डिसेंबर 2023. आत्ता आजची 21 जुलै 2024 आहे. आता तुम्ही बघू शकता, आपली प्लॉटची हाईट 7 ते 8 फूट झाली आहे. आपले साठे साहेब आयडियल ॲग्रिसर्चचे, त्यांनी मोलाचं मार्गदर्शन केलं आहे आपल्याला, मोलाचं मार्गदर्शन केलं आहे. आजपर्यंत आपले 17,500-17,500 कॅरेट गेले आपले आजपर्यंत आणि आपल्याला सरासरी 400 ते 425 असा भाव भेटलेला आहे. 17 ते 17,500 कॅरेट गेले आणि त्याचे आतापर्यंत 70-1 लाख रुपये झाले आतापर्यंत. प्लॉटचे नियोजन करताना आता 6 ते 7 महिने झाले, पण आजपर्यंत साठे साहेबांमुळे काहीच अडचण आली नाही. एकदम म्हणजे वेळोवेळी एकदम मार्गदर्शन व्यवस्थित केलं साहेबांनी. थ्रिप्स, लालकोळी याचं काहीच म्हणजे काहीच अडचण नाही आतापर्यंत. फक्त काय 300-400 कॅरेट थ्रिप्सचे निघाले असतील आतापर्यंत. आम्ही आयडियल कॅल्सीओ प्लस वापरले, त्याचे खूप सुंदर रिपोर्ट आले. सेटिंगला, साईजला एकदम छान रिपोर्ट आले त्याचे. त्याच्यासोबत आम्ही आयडियलचे बेरी साईजर, परीस याचे पण खूप छान रिझल्ट आहे. सेटिंगसाठी साईज, चमक. कॅल्शियम वापरल्यामुळे आमचे झाडाची लाईफ वाढली, टनेज वाढलं व रेट मालाला जास्त मिळाले. आमच्या झाडाची लाईफ पण वाढली आणि व्हायरसला पण बळी नाही गेलं झाड. आणि आमचे आयडियलचे साठे साहेब यांचेच आम्हाला वेळोवेळी मार्गदर्शन होते. साठे साहेबांचे आभार.